दाखवा बरं का हे. ती दादी घ्या. नमस्कार शेतकऱ्यांनो, तर तुम्ही आज बघू शकता की अं, हे मावेनी तुडतुडे, thrips, पांढरी माशी यांनी पूर्ण गच्च कपाशी झाडं भरून गेलेली आहे सध्याला. याचं मुख्य कारण असं आहे की अं, शेतकऱ्यांनी मध्ये सुरुवातीला spray च घेतलेला नाही, तर डायरेक्ट ह्या स्टेजला spray घेतलाय. एक कारण हे एक आहे, दुसरं कारण ढगाळ वातावरण आहे, याच्यात अं, कीटकांना त्यांना पोषक वातावरण आहे. तर यासाठी काय केलं पाहिजे? आता तर शेतकऱ्यांचं असं होतं की खर्च तर काही चुकणार नाही आहे, त्याकरता अं, एकदम अतिशय उत्तम असं कॉम्बिनेशन घ्या, जेणेकरून आपल्याला पुन्हा अं, म्हणजे तुडतुडे वगैरे सगळं काही गेलं पाहिजे आणि पुन्हा spray घेणं लगेच आपल्याला शक्य नाही, खर्च वाढतो. त्यासाठी तुम्ही सुरुवातीला आता ह्या ह्या स्टेजला आहे ना, तुम्ही हा spray घ्या, उलाला घ्या त्याच्यात, आणि तुम्ही अं, हे ॲसिडामिप्रिड घेऊ शकता वीस टक्क्यावालं. याच्यात तुम्ही अं, धानुकाचं घ्या किंवा टाटा माणिक घ्या, कोणतेही घ्या दोन्हीतलं, आणि उलाला घ्या. त्याबरोबर तुम्ही स्टिकर घ्या एक आणि एक टॉनिक घ्या. टॉनिक तुम्ही आता अं, पात्याची काही अं, या स्टेजला पाते येणे सुरुवात झालेली, त्यासाठी आपल्याला थोडं फ्लावरिंग म्हणजे ॲमिनो बेसमधलं टॉनिक घेतलं चालेल. तुम्ही ऊर्जा घ्या किंवा तुम्ही अं, इसाबियन घ्या, तुम्ही विरा घ्या किंवा तुम्ही ॲरिजचं येतं एक ते टॉनिक घ्या, कोणताही घ्या टॉनिक, कोणताही घ्या, अडचण नाही आहे. पण कीटकनाशक हेच घ्या तुम्ही कॉम्बो करून, जेणेकरून सगळं काही हे गेलं पाहिजे. ओके, धन्यवाद.